मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नम नमा प्राकृत्य भद्राय नियता स्मरता स्मता. बघा, सध्या गुप्त नवरात्री चालू आहे. माघ महिन्यामध्ये हे नवरात्र असतं, गुप्त नवरात्र. आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा. आदिशक्ती आदिमाय जगन्माता ह्या नऊ शक्तीचं नाही, ह्या वेळेस न नऊ देवी हे वेगवेगळ्या वेगळ्या असतात. या दशमाता असतात ना, त्या देवी असतात या. म्हणजे आपण बघा कात्यायनी कालरात्री त्या त्या नवरात्रात येतात, पण त्याच्या हे स्वरूप वेगळ्या स्वरूपात आहे, म्हणून याला गुप्त नवरात्र म्हटलं जाते. आई आई काय बाबा, आमच्या आईंचं नवरात्र सुरू झालं, शाकंभरी नवरात्र सुरू झालं, लगेच माघातल्या नवरात्र, माघातल्या नवरात्र एक गुप्त नवरात्र, पवित्र नवरात्र आहे. सगळ्या सगळी मनोकामना पूर्ण करणारे नवरात्र आहे. बाकीचे नवरात्र सर्वांना माहिती असतं, पण हे नवरात्र शक्यतो कोणाला माहिती नाही. पण आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. सर्व भक्तांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा आणि म्हणजे सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो आई. देवीचरणी हीच प्रार्थना आहे. आई सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगन्माता परमेश्वरी भक्तवत्सल्ये आई, तुम्ही करुणाचा सागर आहे. या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थितं नमस्तस्यै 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 नमो नमः. मी का कालच माझ्या व्हिडिओतच बोलणार होती, पण म्हटलं प्रत्येकाला माहिती आहे की नाही, म्हणून आजचा व्हिडिओचा संदेश सोडते की हे गुप्त नवरात्र सुरू आहेत आईंचे. अनोखी आणि अलौकिक तेज असते बघा ह्या नवरात्रामध्ये. माघातलं नवरात्र म्हणजे जागृत नवरात्र आहे. पण आज दु आज द्वितीय म्हणजे दुसरा दिवस आहे नवरात्रातला. कृष्ण भगवान बघा, आता गरमी व्हायला लागली तर पाण्याची बाटली हवी आहे बाबा आम्हाला प्यायला. कृष्ण भगवान आता आई माझी पाण्याची बाटली कुठे आहे? म्हटलं घ्या बाबा. लाल आले श्रीहरीले माझ्या श्रीमत नारायण आले बाबा. शाही माऊली, आई माऊली, आई माऊलीचा उधो उधो, सप्तशृंगी मातेचा उधो उधो, आई माऊलीचा उधो उधो, सप्तशृंगी माऊलीचा उधो उलो उधो. आई आई राजा उधे उधे, सप्तशृंगी मातेचा उधो उधो, जगन्मातेचा उधो उधो. आई तुम्ही जगन्माता आहे, भक्तवत्सले, करुणाचा सागर आहे, दयाचा अमृत आहे आई तुम्ही.
सर्वांची मनोकामना पूर्ण करणारी आई तू आदिशक्ती आदी माये. Aai Bhagvati आई सप्तशृंगी आई आहे, माझी भगवती आई आहे. आई आई या बाबा, काय आम्ही बोलवतो आमच्या आईंना. या आई, आशीर्वाद द्या. या बाबा, काय म्हणताय आई? आशीर्वाद द्या, आरोग्य चांगलं असू द्या. आरोग्य चांगलं असलं म्हणजे सेवा व्यवस्थित होते ना आई. ओ तुमच्या भक्ती आणि शक्ती, तुमची भक्ती नित्य हो आई, शक्ती द्या आई आम्हाला. ठीक आहे आई. दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आ आई तुझ्या ह्याच भावनेवरती आणि ह्याच करुणेवरती आई मी निठ्ठर उभी आहे की नाही आई माझ्या बरोबर आहे, सदैव साथ देणार आणि देतात आई.